नमस्कार मंडळी, ज्ञानदीप वेब सिरीज म्हणजेच अनुभूतीतून ज्ञानप्राप्ती. स्वागत आहे आपले माझ्या या खास व्हिडिओमध्ये आणि मी चाललो आहे कोल्हापूरच्या दिशेने. वैशाख वनवा अंगाची काहिली करतो तर कृष्णामाईच्या काठावरील ही हिरवीगार शेती पाहून सुखद गारवा अनुभवता येतो. कोल्हापूरपासून पन्नास किलोमीटर अंतरावर कृष्णाकाठी वसलेले आहे दत्त मंदिर. अर्थातच आपण चाललो आहोत नरसोबाच्या वाडीला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हाच मंत्र कानी पडणारे आणि दत्त संप्रदायाच्या राजधानीचे ठिकाण म्हणजे नरसोबाची वाडी. खेळणीची दुकाने आपले लक्ष वेधून घेतात. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. इथली खासियत म्हणजे इथे मिळणारे खव्याचे पेढे. श्री स्वामी नरसिंह सरस्वती यांचे येथे वास्तव्य होते. याबाबतीत काही कथाही सांगितल्या जातात. पावसाळ्यात कृष्णामाईचे पाणी मनोहर पादुकांना स्पर्श करते. ऐन वैशाख वनव्यात ही मंडळी कृष्णा नदीत डुबकी मारून पोहण्याचा आनंद घेताना दिसतात, तर इतर भाविक भक्त दत्त दर्शनाने समाधानी पावतात. आणि या मंदिराची खास बाब म्हणजे हे शिखर नसलेले, कळस नसलेले हे मंदिर आहे. मंदिराचा परिसर, परिसरातील हा सुंदर घाट आणि इथे होणारा कृष्णा आणि पंचगंगा नदीचा संगम आणि या संगमावर वसलेले हे दत्तस्थान. कर्नाटक राज्याची सीमा इथून जवळच आहे, पण नद्या, पर्वत, डोंगरदऱ्या, ईश्वर, अल्ला, गॉड यांना मात्र सीमारेषा नसते. इथे दर्शन घेऊन मी कर्नाटक राज्यातून कोल्हापूरच्या दिशेने निघालो. कोल्हापुरातील दूधकट्टा फक्त ऐकून होतो, पण आज तो प्रत्यक्ष पाहण्याचा योग आला. अशा दूधकट्ट्यावर निरसे दूध इथे आपल्याला मिळते. निरसे म्हणजे नो भेसळ. हेच कोल्हापूरचे रांगडेपण आहे. आपण पाहिलाय का असा दूधकट्टा? अवश्य कमेंट करून कळवा.
कोल्हापुरात मुक्काम करून सकाळी महालक्ष्मीच्या दर्शना अगोदर बिनखांबी गणेशाचे दर्शन घेतले. या गणेशाच्या मंदिराला मध्ये खांब अथवा पिलर नाहीत, म्हणून हे बिनखांबी गणेश मंदिर. येथून थोडे पुढे आले की महालक्ष्मीच्या मंदिरावरील सोनेरी लाल रंगाचे आणि विशिष्ट रचना असणारे शिखर, त्यावरील कळस दृष्टीस पडला की अंगी उत्साह संचारतो. मंदिर परिसरात कोल्हापुरी साज आणि इतर कलाकुसरीची खरेदी करायचा मोह काही आवरत नाही आणि कितीही वेळा इथे आले तरी उत्साह कधी कमी होत नाही. महालक्ष्मी मंदिराच्या चार दिशेला चार द्वार आहेत. यातील पश्चिम द्वार हे मुख्य द्वार आहे. पश्चिम दरवाजातूनच सरळ आपल्याला रंकाळा तलावाकडे जाता येते. मंदिराची स्थापत्यशैली पाहूनच महालक्ष्मीचे महात्म्य आपल्या लक्षात येते. कोल्हापूर जसे धार्मिक तसेच कोल्हापूर ही ऐतिहासिक नगरी. महाराणी ताराबाई आणि लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही नगरी. इतर शहराच्या तुलनेत कोल्हापुरात मोठमोठ्या वृक्षांची संख्या जास्त असल्याचे दृष्टीस पडते. दीडशे वर्षापूर्वी बांधलेला ऐतिहासिक असणारा राजवाडा म्हणजे शाहू पॅलेस. राजवाड्याचा हा समोरचा परिसर आणि राजवाड्याच्या गेटवर असणारी ही मोठी तोफ आपले स्वागत करते आणि इतिहासाची साक्ष देते. आत प्रवेश करताच पाश्चिमात्य आणि भारतीय वास्तुशैलीचा प्रभाव असणारा शाहू पॅलेस कोल्हापूरच्या वैभवात भर टाकतो. शाहू पॅलेस काळ्या पाषाणात कोरावा असाच भासतो. राजवाड्यावर लावलेले हे भले मोठे घड्याळ दीडशे वर्षापासून अखंडपणे चालू आहे. हा राजवाडा अठराशे सत्याहत्तर ते अठराशे चौऱ्याऐंशी या सात वर्षात बांधला गेला. पुढे याच राजवाड्यात शाहू महाराजांनी राज्यकारभार केला. अलीकडे इथे खालच्या मजल्यावर वस्तुसंग्रहालय उभारण्यात आलेले आहे.
राजवाड्यात जाऊन ते आपल्याला पाहता येते आणि इथे असलेला दरबार हॉल पाहून शाहू महाराजांचे ऐश्वर्य आणि वैभव साक्षात आपल्या नजरेसमोर उभे राहते. शाहू महाराजांचे वारसदार या राजवाड्यात वास्तव्यास आहेत. शाहू छत्रपती महाराज लोकसभा निवडणूक लढवत आहेत. त्यामुळे सकाळी सकाळी युवराज छत्रपती संभाजी महाराज गाडीतून प्रचारासाठी निघालेले दिसले आणि हा प्रसंग नकळतपणे मी माझ्या कॅमेऱ्यात टिपण्याचा प्रयत्न केला. राजवाड्याच्या शेजारीच एक प्राणी संग्रहालय देखील आहे. बच्चे कंपनी त्याचा आनंद घेऊ शकतात. मित्र हो, आपल्याला यापैकी कोणते ठिकाण आवडले आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. पाहत रहा ज्ञानदीप वेब सिरीज अर्थात अनुभूतीतून ज्ञानप्राप्ती. तेव्हा पुन्हा भेटू किल्ले पन्हाळगडावर. तोपर्यंत धन्यवाद.